अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहराला आपण रोज पाणी मिळवून देणाऱ्या नेत्यांचे आश्वासन. कोपरगावची माणसे पाण्यासाठी सहनशील म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांना आजही चार दिवसांनी पाणी मिळते. स्वच्छ पाणी हा नागरिकांचा हक्क आहे, पण तो मिळत नाही. म्हणून आगामी काळात सपना मोरे यांना निवडून दिले तर शहराला आपण आगामी काळात पाणी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, असे आश्वासन शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आज कोपरगाव येथे एका कार्यक्रमात बोलताना दिले आहे. कोपरगाव शहराच्या नगर परिषद निवडणुकीत अधिकृत उमेदवारी सपना भरत मोरे यांनाच दिलेली असून त्या कोपरगाव शहराला न्याय देतील. तसेच शहरातील बंडखोरांना रोखण्यासाठी आपण वरिष्ठ नेत्यांना आपण अहवाल देणार असल्याची घोषणा जिल्हाध्यक्ष सचिन कोते यांनी काल सायंकाळी जाहीर केली असताना आज दुपारी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आज भरत मोरे यांच्या कार्यालयाला भेट देऊन नगरसेवक यांना शिवसेनेचे एबी फॉर्म सुपूर्द केले. त्यावेळी ते बोलत होते. सदर प्रसंगी शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब जाधव, माजी शहर प्रमुख भरत मोरे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सपना मोरे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक मुकुंद सिनगर, शहर युवा आघाडीचे अध्यक्ष गगन हाडा, बीना भगत आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी पुढे बोलताना खासदार वाकचौरे म्हणाले की सेनेत प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत आहे. त्यांना आगामी काळात उज्ज्वल भवितव्य मिळणार आहे. जीवनात माणसाला संघर्षाशिवाय काही भरत मोरे या संघर्षशील कार्यकर्त्याच्या धर्मपत्नी सपना मोरे यांना पक्षाने न्याय दिला आहे. गरिबांचे काम करणारी संघटना म्हणून सेना ओळखली जाते. आगामी सिंहस्थ पर्वणीत मोठी संधी असून शहराच्या विकासासाठी आपण निधी मिळवण्यास प्रयत्न करू. सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार आदींना कोपरगावच्या मतदारांनी मतदान करावे आणि उद्या नामनिर्देशन दाखल करण्यास सर्वांनी उपस्थित राहावे, असे आवाहन त्यांनी शेवटी खासदार वाकचौरे यांनी केले असून सपना मोरे या निवडणुकीत नक्की विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी प्रास्ताविक माजी शहर प्रमुख भरत मोरे यांनी केले. त्यावेळी ते म्हणाले की खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या सहकार्याने सपना मोरे या नगराध्यक्ष पदासाठी विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. आगामी काळात ज्यांना सेनेत यापूर्वी दगाफटका झाले अशा जुन्या कार्यकर्त्यांना आगामी काळात सामावून घेऊन न्याय देण्यास मदत होणार आहे. महाआघाडीसाठी अन्य सहकारी पक्षाच्या कार्यकर्त्यांना मदत करणार आहेत. आगामी काळ निवडणुकीचा म्हणजेच युद्धाचे दिवस आहे, सावध राहावे लागणार आहे. ज्यांनी प्रवेश केला त्यांचा सत्कार केला जाईल अशी घोषणा करून यावेळी राष्ट्रवादी शहर अध्यक्ष ऋषिकेश खैरनार आदींना प्रवेश दिला आहे. त्यांचा सत्कार खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. दरम्यान यावेळी प्रभाग क्रमांक सहा मधून संदीप शेवाळे, प्रभाग क्रमांक सात मधून मोनिका प्रशांत कोपरे, वीणा भगत यांना प्रभाग क्रमांक नऊ मधून तर मधुकर पवार आदींना उमेदवारी जाहीर केली आहे. सदर प्रसंगी सूत्रसंचालन मुकुंद सिनगर यांनी केले आहे, तर उपस्थितांचे आभार गगन हाडा यांनी मानले आहे.
कोपरेताई, दुसऱ्या भगतताई आणि मोनिकाताई या तिघा तिघींचा जाहीर प्रवेश शिवसेनेमध्ये या ठिकाणी झालेला आहे. खैरनार अशा अनेक व्यक्तींचा प्रवेश या कोपरगाव शहरातील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या सर्व आलेल्या कार्यकर्त्यांना, त्यांच्यासमवेत आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो. शिवसेना पक्षामध्ये त्यांना निश्चितपणे चांगलं काम करण्याची संधी, गरिबांची सेवा करण्याची संधी आणि या शहराच्या विकासाच्यासाठी, शहरासाठी तुम्हाला निश्चितपणे काम करण्याची संधी प्राप्त होईल आणि लढाई करायला सुद्धा संधी प्राप्त होईल. संघर्ष हा खरा अर्थानं शिवसेनेचा पिंड आहे. संघर्षाशिवाय काही मिळत नाही. खरं म्हणजे आज या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शिवसेनेचे नेते भरत मोरे यांच्या सुविधपत्नी आमच्या मोरेताई यांना आपल्या शिवसेना पक्षाने आदरणीय उद्धव साहेबांनी या शहरासाठी नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर तर केलेलीच आहे, त्याबद्दल त्यांचं मी जाहीर अभिनंदन करतो. आपल्या सपनाताईंच्या त्यात आमच्या संघटनेमध्ये शिवसेनेमध्ये महिला आघाडीचं त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि एका महिलेला खऱ्या अर्थानं उमेदवारी पक्षानं दिलेली आहे आणि महिला सक्षमपणे कसं काम करतात त्यांनी नगरसेविका असताना ते काम करून दाखवलेलं आहे. तो अनुभव पण त्यांच्याबरोबर आहे आणि या शहरामध्ये चांगल्या प्रकारची टीम शिवसेनेची आहे, गोरगरिबांचं काम करणारी टीम आहे. भविष्यामध्ये या गावाचा विकास करण्यासाठी मी देखील आपल्याबरोबर आहे आणि निश्चितपणानं या शहरामध्ये भविष्यामध्ये आपल्याला अनेक खऱ्या अर्थानं काम करण्याची संधी प्राप्त होणार आहे. खरं म्हणजे मला नेहमीच एक गोष्ट सतत मनामध्ये बसत असते की आमची श्रीरामपूरची सॉरी कोपरगावची माणसं पाण्यासाठी ज्या पद्धतीने आठ दिवसांनी दहा दिवसांनी पाणी येतं, हा मुद्दा मी लोकसभेमध्ये देखील मांडलेला आहे की या शहरातली माणसं किती जे सहन प्रवृत्तीचे आहेत, सहनशील आहेत. असं देशामध्ये एकही शहर नाही की त्या शहरामध्ये पाणी टंचाई आहे, पण दुर्दैवानं या शहरामध्ये पाणी टंचाई हा अत्यंत भयानक आणि गंभीर प्रश्न आहे. आणि पाणी, स्वच्छ पाणी मिळणं न मिळणं हे किती महत्त्वाचं असतं हे सर्वांना माहीत आहे. त्यासाठी तर खऱ्या अर्थानं जर आमच्या सपनाताईंना या शहराने निवडून दिलं तर पहिली लढाई आपण या शहरासाठी पिण्याच्या पाण्याची करू, हा शब्द मी या ठिकाणी देतो. इतरही अनेक विकासाच्या योजना आहेत, त्या देखील आणायचा आपण निश्चितपणानं पुरेपूर प्रयत्न करू. खरं म्हणजे येऊ घातलेला जो दर बारा वर्षांनी हा नाशिकला होणारा कुंभमेळा आहे, आता येऊ घातलेला आहे दोन हजार सत्तावीसमध्ये. त्यामध्ये देखील अनेक खरं म्हणजे कोपरगाव तालुका, कोपरगाव शहर ही खऱ्या अर्थानं धर्माची भूमी आहे आणि खऱ्या अर्थानं शिर्डीला आलेला माणूस देखील इकडे वळला पाहिजे असा प्रयत्न माझा पहिल्यापासून आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं काही करता येईल का तोही प्रयत्न आपल्याला भविष्यामध्ये खूप करता येईल. या सर्व गोष्टी आपल्याला भविष्यात करायच्या आहेत, पण नगरपालिका आपल्या हातात आली पाहिजे आणि ती आणून देण्यासाठी सर्व छोट्या मोठ्या सर्वच कार्यकर्त्यांनी हा प्रयत्न करावा. महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहावं. महाविकास आघाडी सर्वच एकजुटीनं आपण या ठिकाणी सर्वजण प्रयत्न करूया आणि आपला पॅनल आणि आपल्या सपनाताई मोरे यांना निवडून आणण्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न करावेत अशी विनंती करतो. आणि सर्वांना या निमित्तानं खऱ्या अर्थानं आता बिगुल वाजलेला आहे, आपण रणशिंग फुक फुकलेला आहे आणि म्हणून येऊ घातलेल्या या निवडणुकामध्ये आपला विजय ज्या वेळेला विजय होईल त्यामध्ये आपले उद्धव साहेब, आपल्या पक्षाचे सगळेच नेते माझ्यासह निश्चितपणाने आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही. ती करण्याची पात्रता तुमच्या हातामध्ये आहे, क्षमता तुमच्या हातामध्ये आहे, ती प्राप्त हो अशी साईचरणी प्रार्थना. तुम्हा सर्व पत्रकारांना देखील शुभेच्छा. आमच्या पाठीशी उभं राहा आणि आम्हाला मदत करा अशी देखील विनंती करतो. या ठिकाणी सगळेच अनेक कार्यकर्ते आलेत, पत्रकार आलेत, तुमचे देखील या ठिकाणी मुळा मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. अकरा वाजता फॉर्म भरायचा ठरलेला आहे, त्यासाठी देखील आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी देखील विनंती करतो.